आज आपण मस्त गावरान पद्धतीने झणझणीत तरीही चटपटीत म्हणजेच तिखट तरीही आंबट अंबाडीचा ठेचा करतोय. करायला खूप सोपा आहे, फक्त तेल टाकून भाकरीसोबत खाल्ला तर खूप छान लागतो. सगळ्यात महत्त्वाचं, एकदा करून ठेवल्यानंतर पाच ते सहा दिवस फ्रीजशिवाय आरामात टिकतो. चला करूयात.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण आंबट आणि तिखट चवीची अंबाडीची चटणी करतोय. अंबाडीच्या भाजीपासून, खरं तर अंबाडीच्या नावामध्येच आपल्याला कळतं की ही थोडीशी आंबट असणार आहे. तर अंबाडीच्या भाजीची चटणी केली जाते, अंबाडीचं लोणचं केलं जातं, अंबाडीची गरगट्टी केली जाते. अंबाडी बऱ्याच काही पदार्थांमध्ये आंबटपणासाठी सुद्धा वापरली जाते. तर त्याच अंबाडीच्या भाजीची आपण मस्त चटणी करतोय. अशी चटणी जिला फक्त पाच ते सहा साहित्य लागतं आणि ही चटणी आठ दिवस आरामात टिकते, फ्रीजशिवाय सुद्धा टिकते, करायला खूप सोपी आहे. तर त्यासाठी इथं मी अंबाडीची एक जुडी घेतली आहे. चटणी करण्यासाठी किंवा गरगट्टी करण्यासाठी अंबाडीची फक्त पानं पानं घ्यायची. तर हे बघा, अंबाडी अशी असते आकारामध्ये, अशी थोडीशी काटेरी आणि अशी टोकदार पानं असतात छोटी छोटी. तर अंबाडी निवडताना शक्यतो पानं पानं घ्या, कारण तिची देठं थोडीशी चिवट असतात. तर इथं मी एक जुडी अंबाडीची पानं घेतलेली आहेत. ही अंबाडी आपण स्वच्छ धुवून घ्यायची. तर इथं मी ही अंबाडी स्वच्छ धुवून चाळणीवर निथळायला ठेवली आहे. आता भाजी करण्यासाठी इथं मी लोखंडाची कढई गरम करायला ठेवली आहे. लोखंडी कढई असेल तर उत्तम, नसेल तर दुसरं कोणतंही भांडं किंवा तवा वापरा. मला आठवतंय पूर्वी भाकरी केले की त्याच तव्यामध्ये, थोडेसे तवे असे खोलगट असायचे लोखंडाचे, त्याच तव्यामध्ये अंबाडीची भाजी फोडणी घातली जायची आणि तव्यावरच रगडली जायची. आता माझ्याकडे तितका खोलगट तवा नाही म्हणून मी कढई घेतली आहे. यामध्ये घालायचं आहे दोन ते तीन चमचे तेल. तेल थोडं जास्त घालायचं. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं शेंगदाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. तुम्हाला घ्यायचे असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल चांगलं तापलं आहे, यामध्ये घालायचं आहे एक चमचा जिरं. यामध्ये फार साहित्य पडत नाही, त्यामुळं जिरं चांगलं फुलून द्या. असं कच्चं राहिलं तर कडवट लागतं. जिरं चांगलं फुललं, आता यामध्ये घालायच्यात पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या आणि सहा ते सात तिखट हिरव्या मिरच्या घेतल्यात. तुम्ही मिरची आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण शक्यतो तिखट मिरची वापरा. आता याला चांगलं परतून घ्यायचं आहे. असं लसूण आणि मिरची असे चांगले डाग येईपर्यंत परतायचे. तर लसूण मिरची छान परतले. आता यामध्ये ही पालेभाजी घालायची, ambadichi bhaji. भाजी घातली, आता याला चांगलं परतून घ्यायचं. भाजी अशी चांगली बसेपर्यंत, कमी होईपर्यंत चांगलं परतू. लगेच मीठ घातलं तर मिठाचा अंदाज चुकू शकतो.
तर ही भाजी आपण चांगली परतून घेतली आहे आणि हे बघा आता भाजी चांगली बसलेली आहे, म्हणजे ती बरोबर क्वांटिटीमध्ये आलेली आहे. आता यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ, अगदी अर्धा चमचा मीठ घातलं. मीठ घालायचं आणि याला झाकण न ठेवता असं चांगलं याच्यातलं पाणी कमी होईपर्यंत एक तीन ते चार मिनिटं मोठ्या गॅसवरच परतून घ्यायचं. तर मोठ्या आचेवर तीन ते चार मिनिटं भाजी चांगली परतली. हे बघा याच्यातलं पाणी सगळं आटलेलं आहे. आता जे दिसतंय ते सगळं तेल आहे. गॅस करायचा आहे बंद. आता जर तुम्ही लोखंडाच्या तव्यामध्ये करताय तर इथंच काय करायचं, या भाजीला तांब्याने रगडून घ्यायचं, म्हणजे मग आपली चटणी तिथंच तयार होते. पण आत्ता माझ्याकडे कढईमध्ये मी करतेय आणि त्यामुळं मी याला एका ताटलीमध्ये काढून पूर्ण थंड करणार आहे. किंवा तुम्ही असंही करू शकता, भाजी अशी काढा, संपूर्ण थंड करा आणि मग खलबत्त्यामध्ये कुटून घेऊ शकता. मी मिक्सरमधनं बारीक करणार आहे. तर आपण ही भाजी काढून घेतली आहे, भाजी पूर्ण थंड करून घेऊ. तर आपली ही भाजी आता पूर्ण थंड झालेली आहे. याला पाणी न घालता मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घ्यायचं, फार अगदी बारीक वाटायचं नाही. किंवा तुम्ही थंड झाल्यानंतर खलबत्त्यामधून कुटून घेऊ शकता. तर इथं आपण याला जाडसर मिक्सरमधून वाटून घेतलंय. अगदी मी एक दोन सेकंड फिरवलं, त्यामुळे अगदी उखळात कांडल्यावर कसं टेक्स्चर येतं तसं टेक्स्चर आलंय. फार बारीक करू नका, तुम्हाला बारीक करायचं तर चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. आता ही चटणी आहे, याच्यावर तुम्ही दोन चमचे कच्चं शेंगदाण्याचं तेल घालायचं. कच्चं तेल घातल्यामुळं काय होतं, चटणी खूप जास्त दिवस टिकते. किंवा तुम्हाला वाटतंय तेल नाही घालायचं, तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा किंवा अशीच ठेवली तरीसुद्धा टिकते. आता जर तुम्हाला चटणी लगेच खायची आहे किंवा दोन दिवसात संपवायची तर यामध्ये दाण्याचा कूट घालू शकता. तर इथं मी दोन चमचे दाण्याचा कूट घातलाय. पण जर तुम्हाला जर चटणी खूप दिवस टिकवायची फ्रीजच्या शिवाय तर दाण्याचा कूट घालू नका, ऐनवेळी खाताना कूट आणि तेल घेऊन खा. आता याला मिसळून घ्यायचं आहे. बरेच जण काय करतात की आधी शेंगदाणे त्या तेलामध्ये मिरची आणि लसणासोबत भाजून घेतात आणि मग कुटलं, मग वरून शेंगदाण्याचा कूट नाही घातला तरीही चालतो. तर शेंगदाण्याचा कूट आणि तेल घालून याला मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हे बघा आपली ही आंबाड्याची चटणी तयार झाली आहे. तर मस्त झणझणीत आणि आंबट अंबाडीची चटणी किंवा अंबाडीचा ठेचा तयार झालेला आहे. आठ दिवस आरामात टिकतो, भाकरीसोबत किंवा तोंडी लावणीसाठी मस्त लागतो. सर्व करूयात.
तर अशा पद्धतीने आपला हा अंबाडीचा ठेचा किंवा अंबाडीची चटणी तयार झाली. ही जर तुम्ही काचेच्या बरणीमध्ये चांगली कोरडी बरणी घ्या, त्यामध्ये ठेवली तर फ्रीजशिवाय आठ दिवस टिकते किंवा फ्रीजमध्ये ठेवली तरीही चालते. करून बघा ही रेसिपी खूप छान लागते. कुठल्याही जेवणामध्ये तोंडी लावणीला खूप मस्त लागते. करून बघा, कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. तुमच्याकडे अंबाडीच्या काही वेगळ्या रेसिपीज असतील तर ते सुद्धा मला सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.